मंगलमूर्ती की, छत्रपती शिवाजी महाराज की, आदिशक्ती तुळजा भवानी की, हर हर येळकोट येळकोट, जय भवानी. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिदाता असलेल्या गणेशाला वंदन करतो. पहिली महिलांची फौज उभी करणाऱ्या गणनायकाला वंदन करतो. तो सुखकर्ता आहे, तो आपल्या सगळ्यांचा दुःख हर्ता आहे. लोकांचं वर्ष 365 दिवसांचं असतं, पण ज्यांचं वर्ष 10 दिवसांचं असतं अशा वादकांच्या इथं मी आलो याची मला नक्की खात्री आहे. 355 दिवसांची ऊर्जा 10 दिवसामध्ये साठवणारे सगळे वादक माझ्या समोर आहेत आणि मला वाटतं पालक सुद्धा आहेत. जे पालक असतील त्यांनी थोडे हात वर करा म्हणजे माझ्या लक्षात येईल. मी या सगळ्या पालकांचं अभिनंदन करतो, कारण लक्षात ठेवा, 31 डिसेंबरच्या मध्यधुंद रात्री कमी कपड्यामध्ये आपल्या मुलीला रात्री घरी उशिरा येताना मद्यपान करताना बघण्यापेक्षा तिच्या अंगावरती ढोल असताना, तिच्या हातामध्ये टिपरू असताना आणि त्या संस्कृतीच्या टिपरांनी ढोल वादन करताना आपल्याला जास्त अभिमान वाटला पाहिजे, असे पालक तुम्ही आहात. तुमच्या मुलीला आणि मुलाला जसं ढोल वाजवायला जमतं तसं समाजामधल्या अपप्रवृत्तींवर हातातला दांडू कसा चालवायचा हे फक्त ढोल ताशा पथकातल्या लोकांना कळतं. त्या सगळ्या वादकांचं अभिनंदन. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की आवाज होतात. मला सांगा की आवाज होत कुठं नाही, आणि जे आवाज होतात त्याच्यामुळे आपल्याला होणारा जो त्रास आहे तो किती आहे. पण एकच आवाज असा आहे की जो भक्तिरसालाही जागा करतो आणि अंगातल्या शौर्य रसालाही जागा करतो, तो महाराष्ट्राचा आवाज आहे, तो आहे ढोल ताशाचा आवाज. आणि तो आवाज तुम्ही सगळेजण करता. मित्रांनो, पंजाब म्हणलं की भांगडा आहे, गुजरात म्हणलं की गरबा आहे, महाराष्ट्र म्हणलं की काय आहे? ढोल ताशा. तुमची आमची भाषा ढोल ताशा. तुम्हाला आम्हाला जात नाही, तुम्हाला आम्हाला वर्ग नाही, तुम्हाला आम्हाला धर्म नाही. आमच्या सगळ्यांचा धर्म एकच, तो म्हणजे ढोल ताशा आणि भगवा ध्वज. आणि त्याच्यासाठी या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येतो. आज मी आराध्य पथकाच्या दशकपूर्तीनंतर मला वाटतं बने सर 11व्या वर्षासाठी इथे येतो. 11व्या वर्षाची सुरुवात आहे. कुठल्याही ठिकाणी दशकपूर्ती ही का केली जाते, तर एखादी संस्था जी आता रांगायला लागलेली असते ती आता तारुण्यात पदार्पण करते, म्हणून दशकानंतर येते ती तपपूर्ती असते आणि त्याला तपश्चर्या म्हणलं जातं. त्या तपश्चर्येकडे ज्यांची वाट चालली अशा सगळ्या आराध्याच्या वादकांचं मी सर्वप्रथम कौतुक करतो.
12 वर्षाच्या तपश्चर्येनंतर 14 वर्षाच्या वनवासाला सुद्धा बनेसर तयार राहा. आपल्या सगळ्यांची ही संस्कृती आहे, ही ढोल ताशाची संस्कृती आहे. मला नेहमी पुण्यामध्ये विचारलं जातं की एवढा आवाज होतो, एवढा गोंगाट होतो आणि तरी तुम्ही कसे काय वाजवता, लोकांना त्रास होत नाही का? काही वयस्कर लोकांना त्रास होत नाही का? मी त्यांना म्हणलं, आता मे महिन्याची सुट्टी आहे ना, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये नातवंड घरी येतात आणि दुपारी आजी आजोबांची झोप मोडते आणि मग त्यावेळेला ते म्हणतात काय किरकिर लावलंय, एकदाच यांना बाहेर घेऊन जा. पण तीच नातवंड जेव्हा आजोळाला घरी निघतात त्यावेळेला तेच आजी आजोबा डोळ्यामध्ये पाणी आणतात की 2 दिवस का होईना थोडा राहा. अहो त्यांना जर का शांतता भंग झालेली चालते तर आमच्या ढोल ताशाच्या आवाजाचं एवढं बाकीच्यांनी काय करायचं? त्यांना फक्त एकच सांगणं आहे की आमचा आवाज आहे तो संस्कृतीचा आहे. मित्रांनो, सगळेजण ढोल ताशा वाजवता. आज मुंबईमध्ये तुमच्याशी संवाद साधण्याचा हा माझा पहिला प्रसंग आहे. मी सर्वप्रथम अभिनंदन करीन आमच्या वैभव या मित्राचं. गिरगाव ध्वजपथकाचा वैभव उभा राहा, जरा सगळ्यांना माहिती होऊ दे. या वैभव हा तुमच्या आमच्यातला समान धागा आहे. जर का आराध्य हा हार असेल आणि आम्ही जर का दोरा असू तर याची सुई जी आहे ती म्हणजे वैभव आहे आणि त्यामुळे आम्ही आज सगळे इथं आलेलो आहोत. आज ज्ञानप्रबोधिनीचा झेंडा ज्यांनी खांद्यावरती घेतला आणि गेले 45 वर्षापेक्षा जे अधिक वादन करतायत असं घाणेकर सर आपल्या बरोबर आहे. पुण्यामध्ये अनेक पथकं असतील, अनेक विवाह समारंभ असतील, अनेक उद्घाटन समारंभ असतील, अशांवरती वादन करणारे आणि लोकांना वेड करणारे साळवे आमच्या बरोबर आहेत. या सगळ्यांना ढोलाचं कातडं पुरवणारे, आमच्या चामड्याची पानं देणारे, ताशाच्या काड्या देणारे असे आमचे मित्र आमच्या इथं संदेशजी इथं बसलेले. आता मनसेचे आपल्या भागातले कार्यकर्ते आले. मराठी माणसाचा आवाज खऱ्या अर्थाने बुलंद करणारे आणि त्याचबरोबर मराठी माणसाबरोबर हिंदुत्वाचं रक्षण करणारे अशी तुम्ही मंडळी आहात. तुमच्याबद्दल सुद्धा मला अभिमान आहे. आज आमचे मंगेशजी आले. या कार्यक्रमाचं पहिलं निमंत्रणाचा फोन कोणी केला असेल तर तो मंगेशनी केला होता आणि मी मंगेशला म्हणलं तुझ्या कुठल्याही निमंत्रणाला मी कधी नाही म्हणत नाही, मी आज नक्की येणार आहे असा 25 दिवसापूर्वी मी मंगेशला शब्द दिला होता. सौरभ गुजर, ताशामधलं एक जानमान नाव. खरं सांगितलं, हे जे तिघं बसलेत ना, मधला हा माझा मुलगा आहे, पण मी त्याचा मुलगा म्हणून कौतुक नाही करत, पण ही जी तीन मंडळी बसलेली आहे, मी तिघांनाही उभं राहायला सांगतो, हे पुण्याच्या सगळ्या ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या मनावर ताशांचा भुंगा सोडणारे हे तीन कलाकार आहेत, ही त्रयमूर्ती आहे आणि या तिघांचंही आपण अभिनंदन करूया. आणि वादकांची संस्कृती अशी असते की पथकं वेगवेगळी आहे पण सगळ्यांची मैत्री मात्र कायम आहे. बने सर, तुम्ही खाली बसलायत, माझी विनंती आहे की तुम्ही वरती या, कारण आज तुमच्यासाठी आम्ही आलोय. तुम्ही खाली बसलात तर आज अवघड होईल. या मी मित्रांनो तुम्हाला फक्त एक 2-3 गोष्टी सांगतो ज्या सांगणं आवश्यक आहे. पालकांनी पण त्या लक्षात घ्या. आपण या ढोल ताशाच्या संस्कृतीकडे जातो. हे रणवाद्य पण आहे आणि हे मंगलवाद्य पण आहे. ज्याप्रमाणे सैनिकांमध्ये जोश भरण्यासाठी पूर्वी ढोलाचा वापर केला जायचा, दुमदुमीचा वापर केला जायचा, शिंगाचा वापर केला जायचा, ते ढोल हे वाद्य आहे. आणि अशी ढोल ताशाची संस्कृती जोपासणारी तुम्ही आम्ही मराठी हिंदुत्ववादी अशी सगळी मंडळी आहोत ना. बोला सियावर रामचंद्र की. आणि अशी मंडळी जेव्हा हे अंगावरती वाद्य घेऊन वाजायला लागतं ना, मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो, काही लोकांना नाचायला घेण्यासाठी काही द्रव्य पोटात घालायला लागतात, पण ज्या वेळेला ढोल ताशाचा आवाज घुमतो त्यावेळेला कुठलंही द्रव्य घशाखाली न उतरवता लहान मुलापासून म्हातारा माणसापर्यंत ताल धरला जातो. ते वाद्य म्हणजे ढोल ताशा आहे. आणि अशा ढोल ताशाचं वादन तुम्ही करताय. पुण्यामध्ये एक वर्ष केस झाली. मी एक 5-10 मिनिटं घेतली तर बने सर चालणार आहेत ना? पुण्यामध्ये एक केस झाली. गणपतीच्या रथाला लावलेले जे बैल होते त्यांना फरासखान्यात आणलं गेलं आणि त्यांच्यावरती केस दाखल केली गेली. का तर जनावरांना लावलं, गाड्याला लावलं म्हणून केस दाखल करताना पुरावा म्हणून बैलही हजर केले गेले आणि त्याचा पंचनामा केला गेला. पंचनाम्यामध्ये आपल्याकडे वर्णन असतं, इकडं तीळ आहे, डाव्या बोटाखाली हे आहे, याला सहावं बोट आहे. बैलांचं वर्णन काय करणार? आम्ही टिळक पुतळ्यापाशी आंदोलन केलं की हे काही बरोबर नाही, आमच्या देवाचा रथ ओढतायत, माणसंही ओढतात, जगन्नाथाचा रथ माणसं ओढतात. म्हणलं ती जनावर आहेत आणि ती जनावर आमच्यापेक्षा पवित्र आहेत कारण बाप्पाला घेऊन जात आहेत. पण ऐकलं नाही, केस दाखल केली. आम्ही टिळक पुतळ्यापाशी आंदोलन केलं. आंदोलनामध्ये मी नोकरी बँकेत आहे, मी थोडा उशिरा गेलो तर मला सगळे म्हणले आले ढोल बडवणारे आले. परवाही आमचं ढोलताशा महासंघाचं अधिवेशन झालं, त्यावेळेला आपकी अदालत होती. दैनिक पुढारीचे सुनील माळी दोनदा म्हणले की हे जर तुम्ही ढोल बडवता, मी तिसऱ्यांदा त्यांना थांबवलं आणि म्हणलं सर ढोल बडवत नाही, वाजवतो. ज्या दिवशी ढोल बडवू त्या दिवशी काही न करता POK भारतात सामील होईल, एवढंच लक्षात ठेवा. एवढी ढोलाची ताकद आहे आणि एवढी ढोलवाल्यांची ताकद आहे. ज्या वेळेला त्या केसमध्ये काय करणार तर ते म्हणले आले ढोलवाले, यांची भूमिका मांडायला सांगा. तर तिथं वरनं एक पोलीस अधिकारी मला म्हणले की पाहुणे आले की लोकांना आनंद होतो आणि ज्या वेळेला पाहुणे घरी जातात त्यावेळेला आपल्या डोळ्यामध्ये पाणी असतं. गणपती हा पाहुणा म्हणून येतो, मग तो पाहुणा म्हणून येत असताना वाजवणं ठीक आहे, मग पाहुणा जाताना तुम्ही का वाजवता? पोलिसांना म्हणलं इथं नाही उत्तर देत, व्यासपीठावर गेलं की देतो. मग मी त्यांना असं म्हणलं की ज्या वेळेला शंकराचं तांडव नृत्य झालं, दक्षराजाचा यज्ञ त्यांनी विध्वंस केला आणि तो विध्वंस केल्यानंतर, दक्षराजाच्या यज्ञाचा विध्वंस केल्यानंतर त्यांनी हातातलं डमरू रागाने फेकलं आणि ते डमरू जे फेकलं त्या डमरूचे दोन तुकडे झाले आणि त्याची वेगळी भांडी झाली. वारकरी परंपरेमध्ये असं म्हणलं जातं की ती दोन भांडी म्हणजे पुरुष आणि प्रकृती म्हणजे संबळ आहे आणि ते वाद्य आहे, ते संबळ आहे त्या जातकुळीतलं आमचं वाद्य ताशा आहे. मी त्यांना म्हणलं की ज्या वेळेला शंकरांनी हे तांडव नृत्य केलं त्यावेळेला त्याला साथ द्यायला ब्रह्मदेवानी वाद्य निर्माण केलं. आज जे वाद्य निर्माण करतात ते लिगाडे आमच्या इथं बसलेले, पण पहिला वाद्य निर्माता कोण आहे तर तो आहे ब्रह्मदेव. पहिला नर्तक कोण आहे तो आहे शंकर. आणि मग याला साथ देण्यासाठी ब्रह्मदेवानी जे वाद्य निर्माण केलं त्याचं नाव आहे मृदुंग. मृदुंग म्हणजे ज्याचं अंग मृद म्हणजे मातीचं आहे, म्हणजे मृदुंग निर्माण केला, त्याला कातडं लपेटलं गेलं. शंकराच्या तांडवाला ब्रह्मदेवानी निर्माण केलेलं वाद्य वाजवणार कोण? ब्रह्मदेवाला प्रश्न आहे. आणि मग जो वादक आहे तो आहे गणपती. आणि म्हणून पोलिसांना म्हणलं, म्हणून गणपती येताना जाताना आम्ही दोन्ही वेळेला वाजवत मिरवणुका काढतो, परत हा प्रश्न विचारू नका, कारण आमचा पहिला वादक गणपती आहे आणि आम्ही त्याचे भक्त आहोत. आणि म्हणून गणपतीच्या मिरवणुका वाजत गाजतच निघाल्या पाहिजेत. आणि हा जो वादनाचा प्रकार आहे हा येरा गबाळ्याचं काम नाही. पूर्वी आम्ही म्हणायचो की ज्याच्या छातीवरती केस आहेत आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे त्यांनी हा वादनाचा खेळ करायचा. पण आमच्या या भगिनी आल्या, अहो आमच्यापेक्षा ढोलवरती उडवून या नाचतात. आता आम्हाला म्हणायला लागलं की पुरुष आणि स्त्रिया खऱ्या अर्थाने समान आरक्षण कशात असेल तर ते ढोल ताशाच्या पथकामध्ये आहे. कारण हे जे वाजवतात ते कधी कधी मुलांनाही जमत नाही. ज्या वेळेला मृदुंग तयार केला गेला त्याचप्रमाणे आपलं त्या जातीतलं वाद्य आहे ते ढोल आहे. त्या ढोलाच्या मध्ये अवकाश आहे, दोन्ही बाजूला कातड आहे, त्याच्यामध्ये जो ध्वनी निघतो तो सुरुवातीच्या आधी, सृष्टीच्याही आधी निर्माण झालेला ध्वनी तो आहे ओम. आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला ढोल वादनामध्ये येतो. म्हणून ज्या वेळेला पथक वाजत असतं त्यावेळेला लांबवर जो आवाज येतो तो ढोलाच्या घुमाऱ्याचा येतो आणि जवळ गेलं की ताशाचा कडकडाट ऐकायला येतो. आणि म्हणून जे ढोल वाजवतात, हात वर करा, कोण ढोल वाजवतं, हे ढोल हे वाद्य जे आहे ते मृदुंगाच्या जातीतलं वाद्य आहे, म्हणजे ते गणपतीने वाजवलेलं वाद्य आहे, ते तुम्ही वाजवता याचा अभिमान बाळगा. ढोलाशिवाय ढोल ताशा पथकाला अर्थ नाही. आणि त्यामुळे ढोल वाजवताना तोंडामध्ये काही ठेवू नका, काहीही पिऊ नका, कारण लक्षात ठेवा तुमच्या वादनातून जो आवाज निघणार आहे त्याच्यावरती लोक थिरकणार आहेत. नाचायचं आपण नसतं, वाजवायचं आपण असतं आणि नाचायचं लोकांनी असतं. असं वादन तुमचं उत्तम व्हावं असं मी आराध्य वाद्य पथकाला या निमित्ताने सांगतो. ताशाचे वाद्य आहे तर मी मगाशी म्हणलं तसं संबळच्या कुळातलं वाद्य आहे. कर्नाटकामध्ये याला तारशी म्हणलं जातं किंवा तर्री म्हणलं जातं. ताशा हे वाद्य जे आहे त्याला खालनं हे मेटल आहे, त्याला धातू आहे आणि वरती वाजवलं जातं. आणि ढोल नेहमी ज्या पद्धतीत वाजतो त्या ढोलाच्या चौपटीत, 8 पटीत, 12 पटीत, 16 पटीत असं ताशाचं वादन होतं. आणि म्हणून ताशा कोण कोण वाजवतं त्यांनी हात वर करा. जो शंकराने डमरू फेकलेला आहे त्याच्यापासून निर्माण झालेली संबळे, त्याच्या जातकुळीचं वाद्य म्हणजे ताशा आहे. म्हणजे ताशा वाजवणारे जे सगळे ते शंकराचे भक्त आहेत, ढोल वाजवणारे ते सगळे गणपतीचे भक्त आहेत. आणि गणपतीच्या आणि शंकराच्या भक्तांमधनं जे वादन तयार होतं त्याला ढोल ताशा म्हणतात. आणि आता तुम्हाला शेवटचं सांगतो की याच्या अग्रभागी असतो भगवा ध्वज. ज्या दिवशी पृथ्वीवरती पहिला सूर्योदय झाला त्या दिवशी जन्माला आलेला हा परमपवित्र भगवा ध्वज आहे. सगळ्या देशांचे झेंडे बघा कसे आहेत, चौकोनी आहेत, आयताकृती आहेत, त्याच्यावरती चांदणे आहेत, त्याच्यावरती चंद्र आहे. आता ज्याच्यावरती तारे आणि चंद्र आहेत त्या झेंड्याची आणि त्या देशाची अवस्था आता काय झाली आहे सांगायला नको. ती ऑपरेशन सिंदूरनी सिद्ध केली आहे. बोला भारत माता की. पण हा आमचा भगवा ध्वज वेगळा आहे. या भगव्या ध्वजाकडे जेव्हा तुम्ही बघाल याचा आकार चौकोनी नाही, याचा आकार आयताकृती नाही, याचा आकार जो आहे तो अग्निनारायणाच्या ज्या ज्वाळा आहे त्या ज्वाळांप्रमाणे दिलेला आकार आहे. सूर्योदयाच्या उगवतीचा रंग आणि अग्निनारायणाचा रंग असे दोन जे येतात ते या भगव्या झेंड्यामध्ये येतात. देवाला आपण भगवान म्हणतो, भगवान म्हणताना आपण भगवा हे म्हणतो, म्हणून या ध्वजाला भगवा म्हणलं गेलंय. त्यामुळे ध्वजपथकात कोण कोण आहेत त्यांनी हात वर करा. तर या भगव्या ध्वजाला प्रणाम केल्याशिवाय कुठलाही ढोल ताशा वादन सुरू होत नाही आणि प्रणाम झाल्याशिवाय संपत नाही. तुम्हाला सगळ्यांना माझा सलाम आहे. तुमचा भगवा ध्वज असाच वरती राहू द्या. हा हिंदुत्वाचा ध्वज आहे, हा देवाचा ध्वज आहे, हा आमच्या संस्कृतीचा ध्वज आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो या निमित्ताने मुंबईकरांना की कोणी कधीही काही करत असेल पण गणपतीच्या आधी एक महिनाभर एकत्र या. ढोल ताशाच्या निमित्ताने एकत्र येणारी ही पिढी वेगवेगळी कामं उभी करते. बने सर, तुमच्या या पथकाने ज्या वेळेला महाडला पूर आला त्यावेळेला इथनं 2 ट्रक भरून साहित्य आणि माणसं गेली होती आणि जमणाऱ्या पैशाचा विनियोग हा त्यांनी पूरग्रस्तांसाठी केला होता. मी बने सरांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं एकदा अभिनंदन करतो. मित्रांनो, ढोल ताशा वाजवा, उत्तम वाजवा. आराध्याला शुभेच्छा देताना एवढाच म्हणेन की फक्त मुंबई गाजवू नका, फक्त महाराष्ट्र गाजवू नका, भारत देशामध्ये या ढोल ताशाचा आवाज पोहोचवण्याची ताकद आराध्याच्या वादकांना यावी आणि तुमचा आवाज साता समुद्रापार पोहोचावा अशी मनीषा मनामध्ये धरतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.